नमस्कार, मी भारती, झटपट स्वादिष्टमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओल्या काजूची उसळ. आपण त्याला भाजी म्हणू शकतो. आता हे ओले काजू मी बरेच दिवसापासून तुम्हाला ओल्या काजूची उसळ दाखवायची म्हणत होते, पण माझ्या गावावरून काही यावेळेला ओले काजू मला आले नाहीत, कारण यावेळेला पाऊस पडला त्याच्यामुळे आमचं ओल्या काजूचं पीक जे आहे ते थोडं उशिरा येतं आणि पावसामुळे थोडं नुकसान झालं. मग मी हे काजू त्या दिवशी दादरला गेली होती, तर जे शिवाजी मंदिर आपलं आहे तिथे वर्षाचे बारा महिने आपल्याला असे ओले काजू मिळतात. मग मी तिथे हे घेतले आणि म्हटलं आपल्या खवय्यांना ओल्या काजूची उसळ दाखवूया. आता त्यासाठी लागणारं साहित्य हे ओले काजू आहेत. हे बघा कसे छान मोठ्या मोठ्या अशा बिया आहेत. हे बघा, खूप महाग असतात, पण शंभर रुपयाला मी शंभर ग्राम घेतले, पण हे दीडशे ग्राम आहेत. कांदा फोडणीसाठी बारीक चिरलेला, एक टॅमॅटो घेतला आहे बारीक चिरून, मालवणी मसाला, मीठ, कढीपत्त्याची पानं, आलं, लसूण, कोथिंबीर, एक मोठा कांदा आणि ओलं खोबरं आणि हे तेल. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे जे काजू आहेत आता यांची आपल्याला सालं काढायची आहेत. तर ती सालं कशी निघणार, कारण ते डीक असतो आणि डिकाला ते काजू चिकटलेले असतात. मग त्यासाठी आपण असं गरम पाणी मी पहिलंच तापत ठेवलं होतं, ते आपण थोड्या ह्याच्यात गरम पाणी टाकून जास्त दहा एक मिनटं असं ठेवायचं, म्हणजे ते आपणच ते काजूची सालं पटकन निघून येतात. आता आपण हे भिजत ठेवलं तोपर्यंत आपण काय करूया, आपण त्या भाजीसाठी लागणाऱ्या लागणारा जो मसाला आहे त्याचा आपण वाटण भाजून घेऊया. आता मी हा तवा तापत ठेवला होता पहिला, तर थोडंसं तेल टाकूया. आलं, आपले जेवढे काजू असतील त्या अंदाजानेच आपल्याला हा मसाला घ्यायचा आहे, म्हणजे आलं, लसूण, कांदा, ओलं खोबरं थोडं आपण हा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत थोडं परतून घेऊया. तर आपण याच्यामध्ये थोडा हा जो कांदा आहे तो टाकूया. आणि ही मालवणी पद्धतीची काजूची भाजी मी बनवते. कांदा सुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे.
बघा, आता आपला कांदा थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत आपला झाला आहे. आता याच्यामध्येच आपण हे ओलं खोबरं घालूया. मालवणी वाटण आलं की त्याच्यामध्ये सुकं खोबऱ्याचा वापर जास्त कोण करत नाही, ओल्या खोबरंच छान लागतं मालवणी जेवणामध्ये. हे सुद्धा आपण छान असं खरपूस भाजून घेऊया. हे बघा, आता आपलं हे वाटण छान असं भाजून झालं आहे. म्हणजे जास्त आपल्याला काळं करायचं नाही आहे, असं छान असं खरपूस साधारणतः असं भाजून घ्यायचं आहे. आणि आपलं आता हे वाटण भाजून झालं आहे, मी गॅस बंद करते. आता हे वाटण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्याच्यात अशी कोथिंबीर घालून आपल्याला हे छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं वाटण छान असं वाटून झालं आहे. आता आपण काय करूया, जे आपण दहा मिनिटापूर्वी काजू भिजत टाकले होते गरम पाण्यात, त्यांची आपण सालं काढून, हे बघा कशी पटकन निघतात सालं आणि गर पण कसे बघा मोठे आहेत काजूचे. अतिशय चविष्ट लागते ही भाजी आणि अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी मी तुम्हाला दाखवते. अशाच प्रकारे मी हे सगळ्या काजूचे गर पूर्ण अशी साले काढून घेते. हे बघा, आता आपले सगळे काजू मी सोलून घेतले, म्हणजे साली काढून घेतले आहेत. आता आपण काय करायचं, यापुढे आपल्या उसळ करायला फोडणीला सुरुवात करूया. हे बघा, आता आपण कढई तापत ठेवली आहे आणि कढई तापली सुद्धा आहे छान. आता आपण थोडं तेल टाकूया. नेहमीच्या भाजीपेक्षा थोडं तेल आपल्याला या भाजीसाठी जास्त हवं आहे. तेल छान तापू देत. आपण कढीपत्त्याची पानं टाकूया. या फोडणीसाठी जो बारीक कांदा चिरलाय तो आपण त्याच्यामध्ये घालूया.
कांद्याचा रंग थोडा बदलला की आपल्याला याच्यामध्ये मालवणी मसाला टाकायचा आहे. हे बघा, आता थोडा आपला कांद्याचा रंग गुलाबी असा झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मालवणी मसाला टाकूया. आपल्या काजूच्या जेवढे काजू असतील त्याच हिशोबाने आपल्याला हा मालवणी मसाला टाकायचा आहे. मालवणी मसाल्याचं एक वैशिष्ट्य आहे की मालवणी मसाला टाकल्यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारचा दुसरा मसाला टाकावा लागत नाही. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर मिरची पावडर आणि गरम मसाला जी पावडर असते ती आपण त्यात टाकायची. तर छान आपण परतून घेऊ आणि हा एक टोमॅटो चिरला आहे तो आपण त्याच्यात टाकायचा आहे. तो सुद्धा आपण टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, आपला टोमॅटो सुद्धा असा छान असा मऊ झाला आहे. आता आपण हे जे वाटण करून घेतलंय ते याच्यात आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे सुद्धा वाटण असं छान याच्यामध्ये आपण परतून घ्यायचं. पाच ते दहा मिनिटं असं थोडंसं परतायचं, म्हणजे त्याला ॲटोमॅटिक आपले हे तेल सुटणार. हे वाटण आता आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, पाच मिनटं झाली आहेत आणि पाच मिनिटानंतर बघा आपल्या या वाटपाचा रंगसुद्धा असा बदलला आहे आणि आता त्या वाटपाला आपलं थोडं थोडं तेलसुद्धा बाजूने असं हे बघा असं थोडं थोडं दिसतंय तेल. अजून आपण पाच मिनिटं ठेवले की त्याला छान असं तेल आपण अजून पाच मिनिटं तेल सुटेपर्यंत वाट बघूया. हे बघा, आता आपल्या मसाल्याला छान असा या वाटपाला तेल सुटलंय. आता आपण काय करूया, याच्यामध्ये जे मगाशी मी काजू सोलून ठेवले होते ते काजू टाकूया.
ते सुद्धा हलक्या हाताने आपण असे परतून घ्यायचे आहेत. आता काजू शिजायला जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिटं असं आपण छान परतून घेऊ. मग त्यातच आपण हे जे मिक्सरला वाटण लावलं होतं त्याचं आपण हे पाणी टाकूया थोडं. आपल्याला किती जाड पातळ हवं असेल त्या हिशोबानेच आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि पाणी टाकताना सुद्धा आपण थोडं गरम पाणीच टाकायचं, म्हणजे वर तरी त्याला छान येईल. मी थोडं अजून पाणी टाकते. आणि चवीनुसार मीठ. आता आपण झाकण लावून हे मध्यम गॅसवर दहा मिनटं ठेवूया, म्हणजे आपले काजू पटकन शिजून येतील. हे बघा, आता मी बरोबर दहा मिनटंच गॅसवर ठेवले होते, पण आपले काजू छान असे शिजले आहेत. असे पण त्याचे तुकडे होतात, पण हे बघा छान शिजले आहेत. आणि आता आपल्या काजूची भाजी खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी आता गॅस बंद करते आणि वरून आपल्याला थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार.